बघा ह्या देऊळ असा, त्याच्या बाजूचा दुसरा बारक्या देऊळ हा. थंयसून थंय धबधबा असा, आता दिसणार नाही तो त्याच्यामुळे. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा. तर आज मी इलय माझ्या मामाच्या गावाकडे, म्हणजे ज्या ठिकाणी माझा मामा राहता त्या ठिकाणी. तर मी तुमका दाखवीन की त्याच्यात समजात की तुमका की ह्या ठिकाणी जा ह्या गाव असा तर पूर्ण कोकण हा, म्हणजे असा एकदम आतमधल्या भागात हा, डोंगरा भागात. आणि तुम्ही हेका बघितलात हय जर फिरलात तर तुमका समजात की होय या कोकणात असा, म्हणजे कोकणचो जो काय म्हणतात स्पर्श असता तो हय इल्यार तुमका समजात की कोकणचो स्पर्श तुमका थोडोफार. तर मी तुमका नाव सांगूचाय नाही खंय इलय तो, शेवटी सांगतले व्हिडिओचा की कोणता गाव असा ता, म्हणजे हयले जे काय राहणीमान असा त्यांचा राहण्याचा, परत हयले जे काय पद्धती आणि असत ते मी तुमका दाखवतो. म्हणजे हयला वातावरण कसा असा ता मी तुमका व्हिडिओतना दाखवतोय. पहिल्यांदा आम्ही घराकडे जाऊया, म्हणजे मामाच्या घराकडे जाऊया, थंयना आपण चालू करूया. बाकी पुढे पुढे काही ठिकाणं असत ते मी तुमका दाखवतोय जी तुमका भावविभोरित करू शकतात. तर आम्ही आता जाऊया. तर पहिल्यांदा ब-, बघू शकता हैना वाट असा, बघा हडे घर असा आणि हैना वाट असा. तर ही वाट हा ती बघा, आणि बाजूनी जा एका कुडना काय काहीतरी म्हणतात, म्हणजे हे बघा हय असा म्हणजे जसं आपल्याकडे गडगे असतात तसे असे हडे थोडेफार हे बघा अशा प्रकारे केलेले आहेत. म्हणजे हय दिसत तुमका. हे बघा हे बांबूचे काठी आहेत पूर्ण, आणि बांबूचा हय जे लागवड असा ती जास्त असा, म्हणजे बांबू आणि जास्त आहेत. तर हे बघा हे सगळे ते बांबूचे आहेत केलेले. हे बघा हे एका प्रकारचा आडो आडो म्हणतात ना तो, एका आडो म्हणतात. हे बघा हे बघा असं पूर्ण केलेलो असो, म्हणजे है ना असा असं हे बघा गेलास की हे साईडीक घर असा. तर आम्ही आता जाऊया. तर मित्रांनो हे बघा घर, आणि आम्ही आता हे बघा जाऊया. आणि हे बघा तुम्ही बघू शकता, हम्म, का हम्म, तुम्ही बघू शकता. हे बघा आपल्याकडे चिऱ्याचे करतात या हम्म, गडगे, पण हे बघा हय यांनी आपल्या हातीने असे केलेले आहेत, म्हणजे दगड लावलेले आहेत आणि त्याच्यावर माती लावलेली आहे. हे दगड आपल्याकडे चिऱ्याचे असतात, हे असेच केलेले आहेत. हे बघा आधीपासूनचे आहेत, अजून पडत नाहीत. आणि हैले जे दगड असतात ते बघू शकता की गोल असतात. हे बघा गोल गोल असे आहेत असे. हे बघा जे दगड वेगळे आहेत ते बघा गोल आहेत. हे बघा ह्या साईड उकडे केलेलो हा. आणि हे बघा ह्यांना जावचा. हे बघा हे घर आहे, हा पूर्ण मामाचा घर.
आम्ही आतमध्ये जाऊया. हे बघा, हे तुळस आणि असं घर. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असाल घर. तर आतमध्ये नाही नाही जास्त बाहेर नाही दाखवा. तर आता आम्ही थोडा काय हय भाजीपाल्यानी केलेलं असा आणि मळो पण जवळच आहे वाफ्यात, थंय जाऊया आम्ही आता. तर आम्ही आता चला जाऊया त्या साईडीक. तर आम्ही जाऊया चला. तर हे बघा, मी चप्पल घालूया आणि आम्ही त्या साईडीक जाऊन येऊया. बघा पाठीमागे ह्या साईडीक ह्या साईडीक वाफो आडे म्हणजे मळो असा आणि हय या घर असा ज्या ठिकाणी आजोबा राहतात थंय आमचे. आणि हडे जाऊया चला. तर हे बघा, आम्ही आता पाठीमागे येलो घराच्या आणि हडेसून सुरू करूया आम्ही. तर हे बघा, ह्या साईडीक बावडी हा हय, हे साईडीक पाठीमागे पण लगेच पाठीमागे मळो हय बावडी असा, हे पाटला घर असा हय. आणि बघा हय केळी बिळी लावलेली आहे. बघा हय सगळी केळीची झाडं आहेत. ह्या असा ह्या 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 बघा मोठा असा हा आंब्याचा झाड हा. त्या आधी आम्ही हय आंबे बिंबे शोधूक येऊ जेव्हा लहानपणी सगळेजण येत आणि हय या बघा झाडा, हय माड लावलेलो आहे वालीचा. आणि हडे बघू शकता हडे फुलाची झाडं लावलेली आहेत हय आहेत. आणि ह्या कसल्या तरी झाडा माका पण माहित नाही. त्या एक माड असा. हे बघा तुम्ही बघू शकता आता. हय ही बघा, हय कसली तरी झाडं लावली ह्या लावलेली आहेत. हे बघा काहीतरी पेरलेला. आणि हय मिरचीची झाडं आहेत ही कदाचित. ही बघा ही जी आहेत मिरचीची झाडं आहेत. थांबा असतली हय. बघा हय फुल फुललेलं आहे का. आणि हय मिरची आहे बघ. आणि हय झाडार म्हणजे हडे काय काय असं केलेला बघा हय, म्हणजे ह्या आजीन सगळ्या केलेला काय. आणि हय चुरून लावलेले आहेत, हे तुमका माहित का माहित, पण चुरून असता हे फळ मा ह्याच्या मातीच्या खाली येतात त्या लावलेला. आणि त्याच्यानंतर हडे माडा आणि ह्या तगराचा काय कसला फुलं त्याका अजून फुला येऊक नाही, खालच्या साईड नाही फुला अजून येऊक नाही. ते बघा हय असा हे जे असत ते कळे असत सगळे बघा.
ह्या असा त्या लिंबूचा झाड असा हे बघा, हे ह्या बघा, ह्या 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 दिसता पूर्ण एवढा मोठा आता लिंबूचा झाड असा, केवढा मोठा झाला बघा आता ह्या साईडीक. आणि हय पण कसले तरी फुलाचाच झाड असा बघा. ह्या साईडीक गायरी आणि ह्या बघा ह्या चिंचेचा झाड असा, म्हणजे ह्याच्यात त्या साईडीक ह्याच्या त्या साईडीक असे थोडे चिंच धरलेले असत. लहानपणीचं सांगतोय, जेव्हा आम्ही मामाकडे येतो त्यासाठी चिंच असे धरलेले असत ते म्हणजे आम्ही परत मी माझी बहीण आणि हयले पोरगे कोण सगळी जणं येत मे महिन्यात, तेव्हा हयले त्या साईडचे चिंचे असत ते पाडव आणि खाय बघा. त्या साईडीक असते आता, आता नाही त्या साईडीक असत पण ते खूप असत असे. आता आम्ही जाऊया. हे बघा, हे बघा हय पण काहीतरी लावलेलं आहे बघा. हय पण ही बघ ही झाडं आहेत, ही कसले तरी बघा हय एका अशी, तर हय पण काहीतरी टाकलेलं आहे, कोणत्या तरी अळी बिळी काहीतरी टाकलेली आहे. हे बघा कोणतं तरी काहीतरी पेरलेलं आहे हय पण. आणि हय पण झाड असा. म्हणजे तुम्ही बघू शकता की मामाकडे किती आजी आणि आजोबांनी खूप काय काय लावलेली आहेत झाडं. हय चिक्कूचा झाड असा बघा, ह्या मोठा आता चिक्कूचा झाड, पाठीमागे पेरूचा पण एक होता त्या तोडल्याने आज ह्या चिक्कूचा झाड असा. तर तुम्ही बघितले असाल की मामा कवानी अशी आवड आणि असा चिक्कूची पेरूची अशी झाडं लावची. आणि तुम्ही बघू शकता की भाजी पण खयची खयची वेगळी केलेली आहे. परत ह्या ठिकाणी आता मी इले ह्या ठिकाणी पण खूप अशी भाजी बिजी केलेली असा. आणि म्हणजे आवड खूप आहे भाजी करणं, छोटी छोटी अशी झाडा बिडा लावणं चिकूची. आणि म्हणजे सगळ्यांकाच आजी एक आजीन बिजीन आजोबाने पण केलेलं आणि मामानं काय काय लावलेली आहेत झाडा बिडा. तर आता तुम्ही म्हणत असतात की एवढं मोठं झाड म्हणजे सध्या असे कसे मामाकडे जास्त असे भाचे असतात, ते मामाकडे असे जास्त फिरणत नाही. पण तुमका माहीत नसत की मी कसं आता मी हडे जास्त कशाक फिरतय तो तुमका समजात मी दाखवीन की मी जास्त करून हय येण्याचं कारण हे मामाकडे येतेच म्हणजे खूप मजा येते. आणि आठवणी आहेत जे लहानपणीची, म्हणजे मी लहानपणी आहे तेव्हा हय सगळीजणं म्हणजे आमच्या ह्याच्यात मामाकडे खूप जणं अशी चिल्लर पार्टी होती, तर सगळीजणं खेळा बिळा काय काय सगळीजणं मजा करी. तर त्यामुळे ती एक आठवण असा. आणि ह्या ठिकाणी तुम्ही म्हणजे मी मगाशी सांगलं की डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघताच की माहीत नाही, पण स्टोरी मी टाकते इन्स्टा, तर त्याच्यात तुम्ही बघला असतात की पहाडी आहेत, पहाडी म्हणजे डोंगर असतात चारवल्या साईडीन. आणि मी तुमका दाखवीन आता की काय काय असा हय, म्हणजे डोंगर असत आणि गड बीड असे काय काय असा तुमका आता दाखवतोय की माझा या कारण कशाक येण्याचा आता. तर ह्या बघा बघू शकता, हे बघा ह्या घर आहे हय, आणि त्याच्या घराच्या पाठीच एकदम हे बघा एकदम असे डोंगर असा तेव्हा चारवल्या सायटीन. मोबाईला तर इतक्या समजत नाही बघा, चारवल्या सायटीन हडेना डोंगर असत. तर तर मोबाईलात इतके दिसणार नाही की डोंगर इतके आहेत, पण ते खूप जवळ आहेत. पाठी जर तुमका तुमच्या थंय असत तर तुमका समजात की असा घर असा आणि त्याच्या पाठीच एकदम उंच डोंगर असत. तर खूप भारी वाटतात. आमच्या पण घराकडे असे डोंगर असा, पण तो असं दिसणार नाही, पण ह्यो असा तो जो थोडं लांब असल्यामुळे मस्त दिसता, मस्त दिसता एकदम. आणि चारवल्या सायटीन डोंगर असत आणि एक काहीतरी असा मेन असा, तर मी तुमका आता दाखवतोय. तर हे बघा, हे असं ते डोंगर असत पूर्ण असे चारवल्या सायटीन, ते तुमका माहिती आहे हिरवळ असं पूर्ण. आणि हे बघा ह्या सायटीक आता दिसणार नाही आणि आता पाऊस नाही जास्त, ऊन पडला त्याच्यामुळे. तर हे बघा, हय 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 असा हय ना तो शेळवो धबधबा, शेळवा धबधबा म्हणून हा बघा, हय तो शेळवा धबधबा म्हणून हा मोठो असा एकदम, पण त्या ठिकाणी जाऊक ही जागा नाही आहे, त्याच्यामुळे अजून काय थोडेसे पर्यटन गेल्या वर्षी आणि पर्यटन इल्लेले थोडेसे, पण ह्या वर्षी जाऊक नाही जास्त, कारण जास्त जागा नाही थंय अशी जाऊक, म्हणजे वाट नाही, पूर्ण डोंगर असा त्याच्यामुळे. तर हे ह्याच कारण आहे ज्या ठिकाणी येते. आणि तुम्ही पावसाळो असता तेव्हा जर इलास तर तुमका समजात की एकदम भारी वाटायला. म्हणजे हडे ग गड पण असा हडे एक, म्हणजे हडे सांगीन मी, हडे खंय दिसणार नाही, पण त्या सायटीक थंय ना थंय गड असा एक सोनगड म्हणून असा. जर तुम्ही मॅपवर आणि खंय टाकलास काय येता काय तर तुमका की हय असे डोंगर असत पूर्ण चारवल्या सायटीक, आणि हय एक लिवलेलं असत की सोनगड म्हणून असो. तर हय पण असो डोंगर असा. तर तुम्ही म्हणजे डोळे हय येवन बघलास ना तर तुमका एकदम भारी वाटतला असा. सगळ्यांकाच कोकण आवडता, तसं माका पण खूप कोकण आवडता, त्याच्यामुळे मी हय येतोय त्याचा कारण कारण हय असा तर पूर्ण कोकण हा, हयला जा राहणीमान असा जा पूर्ण वातावरण आता कोकणात जसा असताना तसाच हा. आणि हय डोंगर असल्यामुळे एकदम भारी वाटता. तुम्ही जर कधी इला, मी सांगेन तुमका शेवटी, तर तुम्ही कधी इलास तर तुमका समजात. म्हणजे तुम्ही जेव्हा मी बसमधनं येतय तेव्हा कडा बसमधनं येतय तेव्हा थोडा पुढे इलय ना, जे ह्या जा गाव येतला त्याच्या आधी तुम्ही जेव्हा बसमध्ये येते एकदम एकदम भारी वाटता, कारण सगळे डोंगर दिसतात. आणि तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हय जा असा ती हय पेरणी केलेली आहे. ही बघा, जशी आपल्याकडे करतो तशी हय पेरणी केलेली आहे. आणि हे बघा ह्या साईडीक आणि हय पण पेरणी केलेली आहे. आणि ती बघा थंय थंय ना थंय काहीतरी काहीतरी कसली तरी भाजी बिजी काहीतरी पेरलेली आहे. आणि तुम्ही परत एकदा बघा, हे बघा, हे बघा, हे डोंगर असत. आणि तुम्ही जर हय पावसात इलास तर एकदम भारी वाटता, कारण हिरवळ आणि आणि थंय एक धबधबो हा तो पूर्ण असो दिसता, म्हणजे खंय गेलास तरी तो तुमका दिसा शकता, मोठो असो धबधबो हा. तर आता आम्ही हय इलवत हेका वाफो म्हणतात, म्हणजे आमच्या भाषेत आता वाफ्यात बिफ्यात आम्ही हय खेळायची, म्हणजे लहानपणी असं तेव्हा बॅट बॉल आणि खेळा हय वाफ्यात, म्हणजे कधी जावचा असला की चला वाफ्यात खेळाक जाऊया, म्हणजे इलव आम्ही, म्हणजे घराकडसून लगेच इलव की लगेच आम्ही हडे खेळाक येऊ, कारण हय भारी वाटतं एकदम त्याच्यामुळे. तर तुम्ही पण बघितलं असतात की किती भारी, म्हणजे मोबाईलात दिसणार नाही पण मी फोटो पण टाकीन काय काय यूट्यूबला टाकीन आणि व्हिडिओमध्ये पण टाकीन फोटो, जेणेकरून तुमका समजात की डोंगर आणि किती भारी वाटतं. तर आता आम्ही वाफ्यात इलो आणि हय जवळच एक मंदिर असा, हय घोटग्याचा जवळच एक मंदिर असा, तर थंय पण आपण जाऊया, लगेच जाऊन येऊया. पाऊस कमी आहे त्याच्यामुळे धबधबो कमी येता, पण जेव्हा पाऊस खूप असता तेव्हा धबधबे एकदम स्पष्ट दिसता. आणि एकच धबधबो नाही त्या ठिकाणी जवळ त्याच्या बाजूक बाजूक असे म्हणजे छोटे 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 असे खूप धबधबे असतात. तर मित्रांनो आज वटपौर्णिमा, आजीने बघा पान दिला नौका, तर ते बघा हे गरे हत, हे गरे हत, हय आंबो असा, हय फणस असा, काजू आणि हय या बघा या खोबरा. आता आज वटपौर्णिमा त्याच्यामुळे. मी तर मित्रांनो बघू शकता हय देऊळ असा बघा, हयना मी इलय आणि या बघा हयतीरच घर असा आणि हय लगेच देऊळ असा. तर आम्ही आता जाऊया देवळाकडे. हम्म. बघा ह्या देऊळ असा, त्याच्या बाजूचा दुसरा बारक्या देऊळ हा. हे बघा बारक्या देऊळ हा, त्याच्या बाजूक ह्या मोठा देऊळ हा.
तो पहिला इकडे घेऊन काहीतरी सोडायचा. तिथे वाती जवळ घेत नाही, वाती खातात माझा आणि घाण करते मी.
हम्म.
पानं आंब्याचे काढलं.
हे बघा ह्या देऊळ हा, घंटा या आणि हे देऊळ आहे बघा, हे बघा श्री रवळनाथ. जाऊया आतमध्ये. हे खांब देऊळ हा. तर मित्रांनो तुम्ही बघितलाच असाल देऊळ. तर आम्ही आता हयच एक व्हाळ असा, तर व्हाळाकडे जाऊया. थंयला पाणी आता मी तुमका दाखवीन, म्हणजे त्या दिवशी आम्ही न्हावक गेलो, ते एक लाकूड तोडूचा होता जळक्यावाडयेत, तर थंय पण गेलो मामा आणि मी, थंय काम होता व्हायचं तर. तर थंय पण पाणी होता तर एकदम स्वच्छ, म्हणजे हयला जा पाणी हा ता व्हाळ आता एकदम स्वच्छ आहे एकदम, म्हणजे हय आंघोळ बिंघोळ करतात. तर आम्ही आता खालच्या साईडीक जाऊया, म्हणजे ज्या ठिकाणी व्हाळ आसा थंय जाऊया आम्ही आता. मी तुमका दाखवते, चला.
बघा हय बाळा थंय आमी न्हावंक गेल्लो. इथे बघा थंय थंय न्हावंक गेल्लो आमी. तर ह्यो पूर्ण असो व्हाळ हा जो ते धबधबो हा थंय नाही येता, म्हणजे अजून तीन चार ठिकाणचे जे सगळे मिळतात बाकीचे व्हाळ असतात ते. आणि ह्यो मोठो व्हाळ जो खालच्या साईडीक जाता. हे बघा बघा हयनाच दिसत शकता तुमका. हयतो हयतो जो गड असा ह्यो बघा, ह्यो असा ह्यो डोंगर हा तो सोनगड असा, सोनगड म्हणतात तेका. आणि हे बघा त्या साईडीक वस्ती हा, ह्यो व्हाळ असा मोठो. हे बघा हा तर हय काम केलेला म्हणजे हय पाणी रवाक हया म्हणून हय खोल हा, तर हय स्वच्छ अजून जावक नाही आता आणि त्यामुळे खाली माती गेली आहे सगळी. तर ह्याच्या वरच्या साईडीक हा तर सगळा स्वच्छ असा पाणी हो हा असा. आणि ह्याच्या ह्या साईडीक मामाचा घर आणि असा, आणि ह्याच्या त्या साईडीक हे बघा दुसऱ्या साईडीक पण वस्ती असा ही बघा, थंय घरां असत थंय ढोरां सोडल्याने त्या साईडीक अशी वस्ती असा. जे हय बस पण येता, ह्या सायडीक हय थांबता बस. आणि हे बघा हय थांबता आणि हयना नंतर आमी हेचे जाता त्या सायडीक मामाच्या. आणि ह्याच्या पुढच्या सायडीक सोनवडे पार असा ह्याच्या. तुम्ही बघू शकता एकदम भारी वाटतं. आणि आणि आता पुढे ब्रिज आता आता बनवतात त्याच्या पुढे पण ब्रिज आता हयसून म्हणजे ह्या पुलावर ह्या साईडसून मध्येच व्हाळ असा, त्या साईडीक जाव असा पूल असा, तर थंय आमी जावया. थंय पण असा मस्त वाटता. मी फोटो गेल्या वेळी टाकलेला आहे थंयले, तर थंय पण मस्त वाटतात. आम्ही आता थंय जाय आणि ब्रिज कडनं जा वाटता एकदम, तर एकदम भारी वाटता, म्हणजे एकदम भारी दिसता असा एकदम हेवन, म्हणजे हेवन म्हणतात तर हेकाच म्हणतात. आता तुमका समजात तर मी आता इलय तुमका दाखवतय. ह्या बघा कसला भारी वाटता बघा. हे बघा बघा हे ह्यो ब्रिज आहे आणि ह्याना एकदम भारी वाटतंय बघा. बघा काय वाटता बघा. आणि ह्या साईडीक थांबा आम्ही त्या साईडीक जाऊया. हे बघा ह्या साईडीक तळेचा पाणी आता पण येता. तो बघा आता तुमका दिसत स्पष्ट, तो बघा तो आता सोनगड हा. हे बघा आणि त्याच्या हे बघा तुमका आणि एक सांगता हे असा ह्याच्या त्या साईडीक ह्याच्या हे डोंगराच्या पलीच्या पलीकडे त्या साईडीक कोल्हापूर असा, म्हणजे त्या कोल्हापुरात आहे त्या साईडीक लागता सगळा डोंगराच्या पलीकडे.
हो एक ब्रिज असा जो ह्यो व्हाळ असा त्याच्या त्या सायटीक जावच्यासाठी गेलो, म्हणजे फुडें पण गावात. तर मी बघूया कधीतरी आपल्याक नक्की जावक भेटात त्या सायटीक नक्की काय आता. आणि हय अशी व्हाळ असा. ह्या जसा पाणी येता सगळा त्या साईडसून येता, थंयसून थंय धबधबो आसा, आता दिसणार नाही तो, त्याच्यामुळे थंय धबधबो आसा, थंयसून ह्या सगळ्या आता पाणी येता. आणि ह्याच्या मी सांगत होतो एकदम स्वच्छ पाणी हा. ते बघा हय जा पाणी पडता ता बघा, अजिबात गदूळ नाही, पूर्ण निळा दिसता ता. हे बघा आता स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे, ते अजिबात घाण दिसणार नाही, तो पूर्ण तळ असा तो दिसता. हे तर मोबाईलात नाही दिसणार, पण असा हय जर इलास तर तुमका नक्की दिसत. हे बघा पूर्ण तळ दिसता इलो. तर तुमका दिसत असा पाठी एकदम. हे बघा म्हणजे हय इल्यावर एकदम मस्त वाटता. पुलावर इल्यावर तर एकदम फोटो बिटो काढूक एकदम भारी आहेत, पण माझे फोटो काढूक कोणच नाही. तर आम्ही आता जाऊया घराकडे जाऊया. तर मित्रांनो आम्ही आता घराकडे येलो. तर ह्या जा गाव असा त्याचं नाव हा घोडगे, म्हणजे वेगळा वेगळा घोटगे पण असा, घो परणे घोडगे पण असा, पण ह्या नुसता घोडगे घोडगे असा. तर तुम्ही कधी इलास तर तुमका समजात की किती भारी असा. तर नक्की येवा. आणि तुमची खंय रवत असतात म्हणजे असा ज्या ठिकाणी असा डोंगर बिंगर किंवा असा चांगलं सनसेट, तर कमेंट करून सांगा की असा एकदम कोकणाक स्पर्श करणारा असा कोणता गाव बी असा तर तुम्ही नक्की सांगा, खंयचा कमेंटमध्ये सांगा तुम्ही खंय रवत असतात चांगला असा असा खंयचा तरी, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की खंयचा आणि ह्या पण गाव कसा वाटला तुमका आता नक्की कमेंटमध्ये सांगा, विसरू नका, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.